माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर मी एकटी पडले होते. आमचं स्वतःचं मेडिकल होतं आणि मेडिकलवर एक तरुण कामाला होता. तो खूप देखणाही होता. मी एकटी असल्यामुळे त्याच्याशी जाऊन गप्पा मारू लागले. हळूहळू आमची ओळखही झाली आणि आमची मैत्री झाली. याली एकटा तो मेडिकलची चावी घ्यायला एकदा तो घरी आला. घरात कोणीच नव्हतं. मी आंघोळ करून नुकतीच बाथरूममधून बाहेर येत होते आणि तोही त्याचवेळी नुकताच घरात आला होता. त्याने मला टावेल गुंडाळलेल्या अवस्थेत पाहिलं आणि पुढे येऊन माझं नमस्कार मंडळी, आपण आता या कथेला सुरुवातीपासून सुरू करू. माझं नाव रुपाली आहे. मी एक विधवा आहे. माझं वय 28 वर्ष. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालं आहे, पण माझ्या घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे आणि माझ्या पाठीमागे 3 बहिणी असल्यामुळे माझ्या घरच्यांना लवकरात लवकर सर्व बहिणीचं लग्न करून टाकायचं होतं, त्यातून मोकळं व्हायचं होतं. त्यामुळे घरच्यांनी आम्हाला जास्त शिकवता आलं नाही. 12वी झाल्यानंतर घरचे माझ्यासाठी स्थळ पाहू लागले. मी दिसायला खूपच सुंदर होते. गोऱ्या वर्णाची, टपोऱ्या डोळ्याची, लांब केसाची, पूर्ण उंचीची आणि सरळपातळ बांध्याची. त्यामुळे मला खूप चांगली चांगली स्थळंसुद्धा येत होती. असंच एक स्थळ माझ्यासाठी आलं. त्याचं नाव होतं विजय. त्याचं एक मेडिकलचं दुकान होतं. तो स्वतः मेडिकल चालवत असे. घरची परिस्थिती चांगली होती, पण त्याच्या त्याला आईबाबा नव्हते. त्याला फक्त एक बहीण होती आणि तिचं लग्न आधीच झालेलं होतं. विजय तसा खूप हुशारही होता आणि दिसायलाही खूप हँडसम. आमच्या दोघांचं लग्न जमलं. नंतर आमच्या लग्नाची तारीखही ठरली. आम्ही लग्न केलं. आम्ही दोघंही एकमेकावर खूप प्रेम करत होतो, एकमेकांना जीव लावत होतो. विजय माझी पूर्ण काळजीही घेत होता. काय हवं नको ते सर्व पाहत होता. मी सुद्धा विजयला भरभरून प्रेम देत होते. मेडिकलमध्ये गिऱ्हाईक जास्त येत असल्यामुळे विजयने संजय नावाच्या एका तरुणाला मेडिकलवर कामाला ठेवलं होतं. संजय त्याचा तसा जुना मित्र होता. तो दिसायलाही खूपच देखणा. जेव्हा आम्ही बाहेर कुठे फिरायला गेलो किंवा काही कामानिमित्त बाहेर गेलो तेव्हा संजय एकटा मेडिकल सांभाळत असे. विजयचा संजयवर खूपच विश्वास होता. तो खूप प्रामाणिक होता आणि त्याची घरची परिस्थिती थोडीशी गरीब, पण तो व्यवस्थित काम करत असे. असंच काही दिवस गेले. साधारणपणे आमचं लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालं. एके दिवशी माझा नवरा संजय मेडिकलसाठी काही औषधं आणायला मुंबईला गेले होते. त्या दिवशी खूप अंधारही झाला होता. पाऊस रपारप पडत होता आणि त्याचवेळी त्यांच्या कारचा अपघात झाला. माझे पती गाडी चालवत असल्यामुळे त्यांच्या डोक्याला खूप गंभीर दुखापत झाली. संजय त्यांच्यासोबतच होता. त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. 5-6 दिवसानंतर माझ्या नवऱ्याचा मृत्यूही झाला, कारण त्यांना डोक्याला खूप गंभीर इजा झाली होती. त्यात आमचं तसं मूलबाळ काहीच नव्हतं. काय करावं काही समजतही नव्हतं. मी डोक्याला खूपच गंभीर इजा झाली.
समजत नव्हतं. मी पूर्णपणे खचून गेले होते. माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर मी 2-3 महिन्यासाठी गावी गेले. माझे आई-वडील मला गावी घेऊन गेले होते. त्यांनी मला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मला कोणताही आधार नव्हता, त्यामुळे काय करावं हे सुचतही नव्हतं. 3 महिने माझ्या नवऱ्याचा मित्र म्हणजे संजय मेडिकल चालवत असे. मग मी पुन्हा सासरी जायचं ठरवलं. आई-वडील मला सासरी सोडायला आले. सासरी आल्यानंतर संजयने माझी गाठ घेतली. त्यांनी मला मागील 3 महिन्याचा पूर्ण हिशोबही दिला. मलाही त्याच्यावर विश्वास होताच. त्याने आलेले सर्व पैसे मला दिले. मी त्याचे आभार मानले आणि माझं शिक्षण फार झालं नव्हतं, त्यामुळे मला मेडिकलमधील व्यवहार काही समजत नव्हता. म्हणून मी संजयला सांगितलं की येथून पुढे तुलाच हे मेडिकल पूर्ण हाताळावं लागेल. मी पगारही वाढवून देईल. मला त्यातलं काही कळत नाही. मेडिकलच्या पाठीमागचं माझंच घर होतं. मी घरात एकटीच राहायचे. घरात मोठा TV होता आणि मी त्या TVवर सारखं काहीतरी बघत बसायचे. कधी जेवायचे तर कधी नाही. सतत एकटं पडल्यासारखं वाटायचं. नवऱ्याबरोबर घालवलेले ते क्षण, त्याच माझ्यावर असलेलं प्रेम सतत आठवायचं. मला रात्रीही झोप लागत नसे. मी सतत नवऱ्याचाच विचार करत असायची. मी अक्षरशः वेड्यासारखी वागूही लागले होते. संजय रोज संध्याकाळी घरी यायचा आणि दिवसभर सगळे हिशोब किताब सांगायचा आणि मेडिकलची चावी देऊन जायचा. काही औषधं मागवायची असतील तर तो स्वतः ऑनलाईन मागून घेत असे. हळूहळू असे दिवस गेले. मी खूप बोर होऊ लागले होते. संजयबरोबर थोडंसं बोललं की थोडं मन हलकं झाल्यासारखं वाटायचं. म्हणून एके दिवशी मी ठरवलं की आपण घरी एकटं असतो, आपण संजयबरोबर मेडिकलमध्ये जाऊ, थोडाफार गप्पाही होतील आणि आपण संजयला थोडीफार मदत करू, कारण त्या एकट्यावर खूप ताण पडत होता कामाचा. दुसऱ्या दिवसापासून मी मेडिकलमध्ये जाऊन बसू लागले. संजय मला काहीच काम करू देत नव्हता. तो म्हणायचा, तुम्ही मालकीनबाई आहात, तुम्ही फक्त बसून राहा, टेन्शन घेऊ नका, मी सगळं पाहतोच आहे की. मी जायचे, त्याच्याशी गप्पा मारायचे. हळूहळू आमच्या गप्पा वाढत चालल्या. आमची नजरानजर व्हायची. संजयसुद्धा माझ्याशी प्रेमाने बोलायचा, मला खूप आदर करायचा, कारण मी त्याच्या मित्राची पत्नी होते. बोलता बोलता मी संजयच्या फॅमिलीबद्दल विचारलं. मी त्याला विचारलं, संजय, तुमच्या घरी कोण कोण असतं? तुझं लग्न झालं आहे का? तेव्हा संजय म्हणाला, माझ्या घरी मी, माझी आई, बाबा, आम्ही तिघेच असतो. माझ्या घरची परिस्थिती खूप गरिबीची, त्यामुळे काही जमीन नाही, त्यामुळे कोणी मुलगी देत नाही. माझं वय आता 31 वर्ष झालंय. मी म्हणाले, तुझा स्वभाव एवढा चांगला आहे, तुला एव्हाना मुलगी मिळायला पाहिजे होती. पण संजय म्हणाला, चांगला स्वभाव आजकाल लोकांना आवडत नाही. लोकांना पैसा, शेती किंवा सरकारी नोकरी हवी असते. असंच आमचं बोलणं हळूहळू वाढू लागलं. संजय दिसायला देखणा होता. त्याबरोबर बोलून बोलून मी माझ्या नवऱ्याच्या दुःखातून बाहेर पडू लागले होते. नवऱ्याच्या दुःख, मृत्यूचं दुःख मी विसरून जाऊ लागले आणि आता मी संजयमध्ये गुंतू लागले, कारण त्याचा स्वभाव खूप आवडू लागला मला. मला एकदा अचानक मी आजारी पडले. मेडिकलमधल्या गोळ्या घेतल्या, पण काही फरक पडला नाही. हळूहळू ताप वाढू लागला. संजय संध्याकाळी घरी आला. मी त्या दिवशी मेडिकलमध्ये गेलेच नव्हते. संजयनं विचारलं, काय झालं? मी म्हणाले, सकाळपासून ताप आहे. मी काही उतरला नाही. त्याने माझ्या कपाळाला हात लावून पाहिले. ताप तसा खूपच होता. मी ठरवलं. मग तो मला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊनही गेला. डॉक्टरांनी तपासून सांगितली, टायफॉईड झाला आहे म्हणून 2-3 दिवस ॲडमिट करावं लागेल. संजय म्हणाला, मी थांबतो तुमच्याबरोबर. मग डॉक्टरांनी मला ॲडमिट केलं. संजय माझ्यासाठी खूपच धावपळ करत होता. मेडिकलमधून औषधे घेऊन येणे, माझ्या चहा जेवणाची सोय करणं, रात्रभर सोय करणं, सगळं तो करत होता. 2-3 दिवस तो माझ्यासोबतच रात्रभर होता. घरीसुद्धा त्याचं जाणं झालं नव्हतं. त्याच्या घरी फक्त तो निरोप द्यायचा, आमच्या मालकीणबाई आजारी आहेत म्हणून मी हॉस्पिटलमध्ये आहे. रात्रभर तो माझ्याजवळ होता. त्याने माझी खूपच काळजी घेतली होती. माझ्याकडून घेतलेली ती काळजी पाहून मला त्याच्याबद्दल एक वेगळा जिव्हाळा वाटू लागला. त्याच्याबद्दल आकर्षण निर्माण होऊ लागले. 3 दिवसांनी डॉक्टरांनी मला डिस्चार्ज दिला. संजय मला घरी घेऊन आला. घरी माझ्या अंगात थोडासा अशक्तपणा होता. आता संजय त्याच्या घरून माझ्यासाठी जेवणाचा डब्बासुद्धा घेऊन येऊ लागला. पुढचे 3-4 दिवस त्याने माझ्यासाठी जेवण आणलं. तो खूपच चांगला होता. आता मी पूर्णपणे बरी झालते. पुन्हा मी मेडिकलमध्ये त्याच्या हाताखाली औषध द्यायला येऊ लागले. आता आमच्यामध्ये खूप जवळीकही वाढली होती. पण संजयकडून काही प्रतिसाद मिळत नव्हता. तो खूपच प्रामाणिक होता. मेडिकलच्या चाव्या नेहमी घरीच असायच्या. रोज सकाळी संजय येऊन त्या चाव्या घेऊन जायचा. त्या टीपॉटवर ठेवलेल्या असायच्या. असंच एकदा मी बाथरूममध्ये आंघोळीला गेले. सकाळचे 8:30 वाजले असतील. संजय चाव्या घेण्यासाठी आला. दरवाजा आतून लॉक नव्हता. त्याने दरवाजा उघडला आणि तो आतमध्ये शिरला. तेवढ्यात मी आंघोळ करून अंगाभोवती टॉवेल गुंडाळून बाथरूममधून रूममध्ये बाहेर आले होते. माझ्या लक्षात आलं नाही की दरवाजा बंद आहे. शक्यतो कोणी येत नाही म्हणून मी दरवाजा बंद करत नसे. पण आज मला जरा जास्त उशीर झाला आंघोळीला. त्याने मला टॉवेल गुंडाळलेल्या अवस्थेत पाहिलं आणि तो माझ्याकडेच पाहत राहिला. मी त्याच्याकडे पाहिलं. आमच्या दोघांची नजरानजर भेटली. मी लाजले. मी पाठमोरी होते. संजयने चावी घेतली आणि काहीच न बोलता निघून गेला. संजय मला तर पहिल्यापासून आवडत होता. मलाही त्याच्यासमोर जायला लाज वाटू लागली. म्हणून मी आज मेडिकलला गेलेच नाही. तो एकटाच काम करत होता. दुपारी मी त्याला फोन केला आणि म्हणाले, जेवायला ये, आपण इथे जेवूया, मेडिकलमध्ये नको. काही वेळाने त्याने आणलेला डब्बा आणि माझ्या घरचं जेवण आम्ही एकत्र दोघं जेवायला बसलो. आम्ही दोघेही एकमेकाकडे चोरून चोरून बघत होतो.
दोघंही काहीच बोलत नव्हतो. हळूहळू आमचं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर संजय म्हणाला, मला माफ करा, मी जाणून बुजून तुमच्याकडे तसं पाहिलं नव्हतं. मी तर फक्त चावी नेण्यासाठी आलो होतो. मी म्हणाले, सॉरी म्हणू नकोस. खरं तर आज मला आंघोळीला खूप उशीर झाला, त्यात माझंच चुकलं. संजय, मी तुला एक खरं सांगू का? मला तू आवडू लागलाय. मागच्या काही दिवसापासून माझं तुझ्यावरती प्रेम जडू लागलंय. मी हॉस्पिटलमध्ये असताना तू माझी खूप काळजी घेतलीस आणि माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर हे मेडिकल तू एकट्याने सांभाळलंस. तुझ्या जागी दुसरा कोणी असता तर त्यांनी मेडिकलच्या पैशात अप्रामाणिकपणा दाखवला असता, पण तू खूप प्रामाणिक आहेस किंवा माझे पती नाहीत म्हणून तू माझ्याशी गैरवर्तनसुद्धा केलं नाहीस, पण तू तसं केलं नाहीस. मला आता तुला काही विचारायचं आहे. मला तू आवडतोस, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणत मी संजयजवळ गेले आणि त्याच्या ओठाचं चुंबन घेतलं. पण संजय काहीच बोलला नाही. त्याने मला काही प्रतिसाद दिला नाही. तो निघून गेला. मला काय करावं हे समजत नव्हतं. मी चुकीचं तर वागत नाही ना, असं मला प्रश्न पडू लागले. मी बेडवर झोपले आणि फॅनकडे पाहत विचार करत होते. हळूहळू संध्याकाळी 6 वाजले. 6 वाजता मेडिकल बंद होतं. संजय चावी द्यायला आला, पण दरवाजा थोडा उघडाच होता म्हणून तो हॉलमध्ये आला. त्याला मी दिसले नाही म्हणून तो शोधत शोधत माझ्या बेडरूम जवळ आला. मी तशीच पडून फॅनकडे पाहत होते. माझं अजिबात लक्ष नव्हतं की तो आला आहे. त्याने मला आवाज दिला. मी त्याच्याकडे पाहिले, म्हणाले, संजय, मगाशी मी जे वागले ते चुकीचं होतं, पण मी काय करू, माझं तुझ्यावर खूप प्रेम जडलंय रे. संजय माझ्या शेजारी बेडवर बसला. मी सुद्धा उठून बसले. आम्ही दोघं जवळजवळच होतो. संजयने माझा हातात हात घेतला, म्हणला, तुमचे पती म्हणजे विजय खूप चांगला माझा मित्र होता. मी असं वागणं चुकीचं आहे. तुमचं माझ्यावर प्रेम आहे हे खरं आहे, पण मलासुद्धा तुम्ही खूप आवडता. पण माझ्या मित्राला असं फसवणं मला योग्य वाटत नाही. मी म्हणाले, माझ्या नवऱ्यानंतर जर कोणी खरंच काळजी घेतली असेल तर ती तुम्हीच घेतली. जर तुमच्या जागी दुसरा कोणी असतं तर माझा गैरफायदा घेतला असता, तर तुम्हाला असं वाटलं असतं. असं बोलता बोलता त्यांनी माझ्या हातात हात घेतला आणि माझ्या ओठावर एक बोट ठेवलं आणि काहीच बोलला नाही. आता कदाचित आकर्षण निर्माण झालं असेल. हळूहळू आमचे ओठ एकमेकाजवळ आले आणि आम्ही दोघेही चुंबू लागलो. आम्ही एकमेकावर प्रेम करू लागलो. त्या दिवशी आम्ही भरभरून प्रेम केलं. आम्ही दोघांनाही खूप आनंद दिला आणि तृप्त झालो. असंच आता आम्ही एकमेकावरती प्रेम करू लागलो, एकमेकांना वेळ देऊ लागलो, एकमेकांना आम्ही अधिक चांगलं जाणू लागलो. संजय मला जास्त जीवापाड प्रेम करायचा, अगदी एकटा पतीसारखं. मग मी ठरवलं की आपण जर संजयशी लग्न केलं तर, कारण संजयला कोणी मुलगी देत नव्हतं आणि मी विधवा होते. जर आम्ही लग्न केलं तर त्याचाही तो प्रश्न सुटेल. आणि एके दिवशी संजय दुपारी जेवायला आला असता त्याने सांगितलं, मला तुमचा असा गैरफायदा घ्यायचा आवडत नाही. आपण जर लग्न केलं तर काय हरकत आहे. मलाही त्याचा विचार वाटला आणि आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलं. काही दिवसानंतर लग्न केलं. आता मी, संजय आणि त्याचे आई-वडील एकत्रच राहतो. आम्ही एकमेकांना खूप जीव लावतो. मला एका समजूतदार मला एका पतीचा आधार मिळाला आणि संजयला एक समजूतदार पत्नी मिळाली. आम्ही दोघंही आमच्या आयुष्यात खूप खुश आहोत. तुम्हाला काय वाटतं, मी व संजयनं लग्न केलं हे बरोबर की चूक? कमेंटमध्ये नक्की लिहा. कारण कधीकधी आयुष्य आपल्याला खूप वेदना देतं, काहीतरी हरवून जातं, पण त्या वेदनामधून खरं प्रेम, खरं साथ मिळते. संजयसारख्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं ही चूक नसते, तर दुसऱ्या संधीसाठी उभं राहणं असतं. प्रेम केवळ पहिल्यांदाच होत नाही, ते योग्य व्यक्तीमुळे पुन्हा पुन्हा होतं आणि ते आयुष्यभर टिकतं. तुम्हाला जर प्रेमात दुसरी संधी मिळाली तर घाबरून जाऊ नका, स्वीकारा. मित्रांनो, नक्की comment करून सांगा काय वाटतं या कथेबद्दल आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.